राजस्थान रॉयल्स विरुद्धच्या सामन्यातला पंजाब किंग्सचा संघ म्हणजे पेपरच्या आदल्या रात्री नाईट मारून अभ्यास करणारी पोरं. मात्र पेपर सोडवताना हीच पोरं अशी काही गोंधळतात की नंबरात येणं सोडा, पास होण्याचे देखील वांदे होतात. पंजाबनं आज शेवटची तीन षटकं सोडली तर अत्यंत सुमार दर्जाची फलंदाजी केली. निम्मा संघ चौऱ्याहत्तर धावामध्ये गारद झाल्यानंतर आशुतोष शर्मानं शेवटच्या षटकामध्ये संघासाठी छत्तीस धावा केल्या नसत्या तर पंजाब एकशे सत्तेचाळीस धावापर्यंत पोहोचलीच नसती. बरं, ही काही विनिंग टोटल नव्हती. त्यात राजस्थान रॉयल्सने धडाक्यात सुरुवात करत सामन्यावर पकड निर्माण केली होती. मात्र कगिसो रबाडानं मोक्याच्या क्षणी दोन दोन सेट फलंदाज पॅव्हेलियनमध्ये धाडले आणि राजस्थानवर दबाव आला. दबाव असा आला की राजस्थान सामना हारणार असं वाटत होतं, कारण राजस्थानला शेवटच्या दोन षटकात वीस धावांची गरज होती. हेटमायर आणि रोमवन पॉवेल क्रीजवर असले तरी खेळपट्टी काय फलंदाजीला फारशी पोषक नव्हती, त्यामुळे या वीस धावा देखील मोठ्या वाटत होत्या. स्टँडिंग कॅप्टन सॅम करननं स्वतः एकोणीसावं षटक टाकण्याचा निर्णय घेतला. पहिल्या दोन चेंडूतच पॉवेलनं करनला घाम फोडला. त्यानं सलग दोन चौकार मारत सामना दहा चेंडूत बारा धावा असा आणला. अखेर सॅम करननं तिसऱ्या चेंडूवर पॉवेलला बाद करत पुन्हा पंजाबच्या आशा जिवंत केल्या. त्यानंतर दोन चेंडूत दोन सिंगल धावा झाल्या आणि करननं केशव महाराजला शेवटच्या चेंडूवरती बाद केलं. असं वाटलं आज पंजाबचा दिवस आहे. शेवटच्या षटकामध्ये दहा धावांची गरज असताना अर्शदीपनं हेटमायरला फारशी संधी न देता पहिले दोन चेंडू डॉट घालवले. आता पंजाबच जिंकणार असं चित्र निर्माण झालं. राजस्थानला चार चेंडूमध्ये दहा धावा करायच्या होत्या. एवढ्यात हेटमायरनं तिसऱ्या चेंडूवर षटकार मारत अर्शदीपचा बीपी वाढवला. त्यात पुढच्या चेंडूवर हेटमायरनं दोन धावा घेत स्ट्राईक आपल्याकडे ठेवलं. सामना दोन चेंडू चार धावा असा आला होता. हेटमायरला कसं रोखायचं असं प्लॅनिंग सुरू होतं. मात्र हेटमायरनं पाचव्या चेंडूवर हे प्लॅनिंग फिसकटवलं आणि थेट षटकार ठोकत सामना संपवला. आजच्या सामन्यामध्ये पंजाबनं झुंजार खेळ केला खरा, मात्र त्यांनी वेळ निघून गेल्यावर धडपड केल्यानं त्याच्या हाती विजय लागला नाही. दुसरीकडे राजस्थाननं शहाण्या मुलासारखं आधीच पेपरमधील अवघड प्रश्नांची तयारी करून ठेवली होती. सोप्या प्रश्नांचे मार्क चुकवणार नाही त्याची काळजी देखील घेतली होती. त्यामुळे बटलर, अश्विन अशी दिग्गज मंडळी नसतानाही राजस्थाननं पंजाबला त्यांच्याच घरात घुसून पराभवाचं पाणी पाजलं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि cricket विषयी अशाच माहितीसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.